विशेष परशुराम, हाय विशेष परशुराम भूमी. आज हाय विशेष परशुराम भूमी. आज आम्ही मराठी
<laughs> विशेष परशुराम भूमी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. नाही तर डायरेक्ट कर हाय आणि बोल की आम्ही चाललो गणपती बाप्पाच्या मंदिरात. का ते मी सांगतो मग, ठीक आहे? थांब.
हाय, आज आम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात जातो.
आज आहे माघी गणेश जयंती, म्हणून आपण गणपती बाप्पाच्या मंदिरात जातोय, बरोबर ना?
हो.
माघी गणेश जयंती म्हणून गणपती बाप्पाच्या मंदिरात, म्हणजे सुलाकी कंपनी जी आहे त्या सुलाकी कंपनीमध्ये गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तर आता आपण चाललो तिकडे त्या मंदिरामध्ये, बरोबर? तिकडून आल्यानंतर जायचं आहे पूजेला वगैरे. बघूया केवढा व्हिडिओ होतो. जर मोठा झाला तर तो व्हिडिओ दुसरा करू, बरोबर ना? पूजेला कोणाकडे जायचं आहे? स्वराकडे. विसरला, बघतोच कुठे तू? इकडे बघून बोल ना सगळ्यांकडे, ठीक आहे? आता आपण जाऊया गणपती बाप्पाला, ठीक आहे? गणपती बाप्पा
मोरया.
अवनीश आणि मी नाही फक्त, मम्मी पण येते. मम्मी हाय कर. आणि बाप्पा येतात, बाप्पा गेट लावतात. चला. गजरा काय बनवलंस की काय? कळ्यांचा गजरा. फुलं भरपूर येतात आमच्याकडे. जाऊया आपण. हे आमचे गावचे सरपंच म्हणजेच राजू ठसाळे, माझा मित्र. त्यामुळे आता जाता जाता भेटला आणि कोण ना कोण भेटतच चाललंय सारखं. तर म्हणजे हे बघा, इकडच्या साईडनी आपण आलो. हे आहे म्हसोबावाडी, समोर नारळीची झाडं दिसत आहेत आणि हे म्हसोबा देवस्थान आहे. आपला व्हिडिओ एक दोन झालेले आहे तिथले. आपण जस्ट पटकन बघू आणि जाऊ. ते बघा, मम्मी पप्पा आणि अवनीश चाललेत तिकडे. जी पालखी येते शिमग्यामध्ये ती इथे थांबते आणि मग पुढे जाते वाडीतून वगैरे फिरून. देवाच्या कांजळ्या वगैरे आहेत तिथे. म्हसोबा देवस्थान हे पाच पांडवांनी, सॉरी, पांडवांनी बनवलेलं आहे असं. चला आता पटकन पळतो. मागूनच ऊन आहे. काय बोललीस?
काय नाही, अरे पाच पांडवांनी ते बांधलेलं आहे, पण ते आता कसं भरलंय पुरा.
हो, ते सगळं सांगितलंय.
दुसऱ्या बाजूला जायला हा.
पाच पांडवांनीच बनवले म्हसोबा देवस्थान.
हा, एकदा कोंबडा हरवला की
कोंबडा सकाळी आरवला की काम स्टॉप, त्यामुळे ते अर्धवट राहिलं असं आहे.
बंद,
निघालो आपण, पोचलो. ही बघ काय बोलतोय.
मंडळी, लोटे MIDC ना सगळी म्हणजे इंडस्ट्रीयल एरिया आहे आणि केमिकल सगळ्या कंपन्या आहेत. तर ही आहे सुलाकी कंपनी, पण केमिकलचाच एक भाग बनतो. तर आता तुम्ही बघितलं असेल ह्या आधीचा टेक, जे पप्पा मम्मींजवळ बोलत होते ते आमचे सुर्वे काका, गोपीनाथ सुर्वे काका, खूप आधीचे आमचे फॅमिली रिलेशन आहेत. तर आता निघालो आपण, त्याच्यात दिसू आता. दिसलो दिसलो ना? चला मग आता. बघितलास धूर कसा येतोय? काळा काळा येतोय, व्हाईट येतो. तू काय बघितलं? आला नव्हतास कधी? काय रे, आलायस तर नमस्कार कर आता. ते बघ बाप्पा आहे तिथं, नमस्कार कर, नमस्कार कर. ए, ह्या भिंतीलाच हे आहे ना, इथं दरवाजा आहे ना खाली, पण तो सगळा बुजला पाणी जाऊन जाऊन. हो नाही, ते लक्षातच नाही. मम्मीच्या माहेरची गवर आहे ती आणायला इथे येतं, म्हसोबा देवस्थानच्या इथे. ते लक्षात नाही माझ्या. व्हिडिओमध्ये बघितलं, आपले 2 व्हिडिओ झालेत गौरी आणि आव्हानचे, ते इथलेच होते. गांधारी, गांधारी तोडतो थांब. नाच ए डान्स करत होतास तो कर. तर म्हणजे आता आपण आहोत लोटे, सॉरी घाणेकुंट एरियामध्ये, लोटेमाळे तिकडे. आणि अवनीशची उमा जी येत होती, म्हणजे आमच्या उमा मावशी येत होत्या म्हणून आम्ही थांबलो होतो वाट बघत. जातोय पूजेला दुसऱ्या देवळेकर वहिनींकडे, पूजा देवळेकर वहिनींकडे. उमा मावशी पूजेला पर्स वगैरे पूजेला
म्हणजे काय मोबाईल कशात घेणार?
अरे देवा, कुठेतरी गेलेलात तुम्ही. <laughs> चला मग
दोघं गेलात मला बोलायचं.
चला आलो. या जाऊन तुम्ही ये, तू एकदा तरी येऊन जा घरी. वहिनी नमस्कार.
नमस्कार. ये आती है.
होय होय.
तिळगुळ कसं काय आत्ता? हळदी कुंकू झालं ना?
हळदी कुंकूच आहे.
आहे.
बघ, म्हणून मी शायनिंग करून आले.
पर्स लावून.
चतुर्थी आज.
एक तुझा वाण, एक दीदीचा वाण. तर मंडळी, आम्ही आलो घरी. हे आहे अवनीश सर्व्हिसेस, हे दिदीचं ऑनलाईन सेवा केंद्र आहे. आणि ओ उमा मावशी, बाय बाय. चला. हां, काय आहे? होय होय, लिंक पाठवेन. चल चला, घरी आलो. मला वाटलं काय जास्त होईल, मग डबल दोन व्हिडिओ करायला लागतील, पण तसं काही झालं नाही, एकच व्हिडिओ. सुलाकी गणपतीत गेलो आपण मागी गणेश जयंती म्हणून, त्याच्यानंतर दोन सत्यनारायणाच्या पूजा होत्या, तिकडे गेलो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लाल कलरचं बटन दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकन पण क्लिक केलं तरी चालेल, नोटिफिकेशन लगेच मिळतील. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता मला जायचं आहे मारुतीच्या देवळामध्ये, मंगळवारचं मी जातो, तर बघूया टॅग घेतलं त्याची.